Mumbai उच्च न्यायालयानं महाविकास आघाडीला मोठी चपराक लगावलेली आहे. महाविकास आघाडीने उद्या पुकारलेला बंद मुंबई हायकोर्टानं बेकायदेशीर ठरवलाय. कोणत्याही राजकीय पक्षाला उद्या बंद करण्यासाठी हायकोर्टानं परवानगी नाकारली आहे. जर कोणी बंद करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले आहेत. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांनी हा निर्णय दिलेला आहे. हायकोर्टानं नेमके काय आदेश दिलेले आहेत तसंच कोर्टामध्ये काय युक्तिवाद झाला त्यावर एक नजर टाकूया. राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. maharashtra बंद केला तर कारवाई करा असे आदेश हायकोर्टानं सरकारला दिले. तर याचिकाकर्त्यांनी काय युक्तिवाद केला बघूयात. आगामी निवडणुका लक्षात घेऊन महाविकास आघाडीने बंद पुकारलाय. बंदमुळे शाळा, महाविद्यालय, रुग्णालयांचा सामान्यांना फटका बसणार आहे. राजकीय पक्षांनी पुकारलेले बंद असंवैधानिक ठरवण्याचा हायकोर्टाला अधिकार आहे असाही युक्तिवाद याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी केला. वकील सुभाष झा यांनी सुप्रीम कोर्ट निकालाचे संदर्भही दिलेले आहेत. तर बदलापूर प्रकरणातील आरोपीला फाशीची मागणी योग्य आहे असं गुणरत्न सदावर्तेंनी युक्तिवाद केला. मात्र यासाठी संपूर्ण राज्याला वेठीस धरणं चुकीचं असल्याचा युक्तिवाद सदावर्तेंनी केला. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हायकोर्टाच्या निर्णयाचं स्वागत केलं.
न्यायालयाच्या निर्णयाचा सगळ्यांनी आदरच केला पाहिजे. शेवटी यापूर्वी देखील न्यायालयाने अतिशय स्पष्टपणे निर्णय दिला होता की राजकीय पक्षांना अशा प्रकारचा बंद करता येणार नाही. तथापि त्यांनी बंद पुकारला होता. आज न्यायालयाने अतिशय स्पष्ट भूमिका घेतल्यामुळे त्यांनी जर तो बंद परत घेतला असेल तर ही योग्य भूमिका आहे, कारण शेवटी न्यायालयाचा सन्मान हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हायकोर्टाच्या निर्णयानंतर सदावर्तेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
न्यायालयाने भारतीय संविधानाच्या अखत्यारीत आज जो निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाच्या आधारे बंद करता येणार नाही, बंद पुकारणं हे बेकायदेशीर आहे असं म्हणत बंद पुकारणाऱ्या सगळ्या ज्या काही संघटना आहेत त्या संघटनांना नोटीस बजावलेली आहे.